नमस्कार मंडळी, जर तुम्ही तिरुपती बालाजीला दर्शनासाठी जात असाल आणि तुम्हाला जर ऑनलाईन पद्धतीचं पास काढायचं असेल तर त्याच्याबद्दल मी तुम्हाला आज माहिती सांगणार आहे. तर तिरुपती बालाजी संस्थानचं टी टी डीचं एक वे-, वेबसाईट पण आहे आणि ॲप्लिकेशन आहे. मोबाईलमध्ये हँडल करण्यासाठी ॲप्लिकेशन उत्कृष्ट आहे. तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे, लॉग इन करायचं आहे आणि दर महिन्याचा हे लॉग इन केल्यानंतर दर महिन्याच्या वीस ते पंचवीस तारखेच्या आसपास हे पासेस जे आहेत तीन महिन्यानंतरचे, म्हणजे जर ऑगस्ट चालू आहे, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबरमधले पास तुम्हाला या महिन्यामध्ये बुकिंग करण्यासाठी मिळतील. मग त्यामध्ये तुम्ही तुमचा मोबाईल नंबर टाकून लॉग इन करायचा आहे, तुम्हाला जो दिवस निवडायचा आहे तो दिवस निवडायचा आहे. त्या ज्या वेळेस ते पास चालू होतील, सकाळी दहाच्या आसपास पास चालू होतात, मग तो तुम्हाला टाईम स्लॉट निवडायचा आहे आणि पेमेंट वगैरे करून तुम्ही पास जनरेट करायचा आहे. तर एका टायमाला सहा माणसाचे तुम्ही तीनशे रुपयाचे पास काढू शकता. त्याचबरोबर एका टायमाला पाचशे रुपयाचे दोन पास तुम्ही काढू शकता. हे झाले दोन पास. याच्यानंतर म्हणजे हे जे पास काढले तर तुम्ही डायरेक्ट दर्शन रांगेला लागू शकता, म्हणजे ते कुठं तिरुमलाला जाऊन. दुसरा पर्याय आहे तुम्ही आठशे रुपयाचा पास. हा पास मात्र तुम्हाला ज्या आता ऑगस्ट चालू आहे तर तुम्हाला सप्टेंबरचा म्हणजे एक महिन्यात अगोदर पास तुम्हाला मिळतो. म्हणजे पुढच्या महिन्यात जायचं असेल तर हा केवळ एकच पर्याय आहे. याच्यामध्ये तुम्ही आठशे रुपयाचा पास काढायचा आहे आणि तो पास सुद्धा वीस ते पंचवीस तारखेच्या मध्येच तुम्हाला तो रिलीज केला जातो. त्यांच्या त्यांच्या वेबसाईटवरती असेल किंवा तुम्हाला ॲप्लिकेशनवरती ती दर महिन्याला माहिती मिळते. तर हा एक पास असतो. परंतु हा पास काढल्यानंतर तुम्हाला तिरुपती या गावामध्ये जायचं आहे, जिथं गोप्रशाला आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला होम अटेंड करावा लागतो. म्हणजे दोन तासाचा होम असतो. तुम्ही जर नऊ वाजता तुम्हाला तिथं अटेंड करावा लागतो. तुमची जी काही प्रिंट आहे, पास तुम्ही काढलेला आहे, तो पास घेऊन होम अटेंड करायचा आणि त्या ठिकाणी अटेंड केल्यानंतर सही शिक्का तुम्हाला ते देतात. विदाऊट सही शिक्क्याचं जर तुम्ही दर्शन रांगेला जात असाल तर तुमचा पास ग्राह्य धरला जाणार नाही. त्याच्यामुळे तुम्हाला होम अटेंड करायचा आहे आणि मग तुम्हाला सही शिक्का घेऊन तुम्ही तुमचा जो काय टायमिंग आहे, तीनचा टायमिंग दिलेला असतो, त्या टायमाला तुम्हाला दर्शन रांगेला लागायचं आहे. हे झाले ऑनलाईन पद्धत.